DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहर परिसरामध्ये गेल्या काही महिन्यांपासून चेन स्नॅचिंगच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढल्या आहेत. या वाढत्या घटना थांबवण्यासाठी नाशिक पोलिसांनी कंबर कसली असून चेन स्नॅचिंग व इतर घटनांचा तपास करत असताना उपनगर पोलिसांनी 26 डिसेंबरला कारवाई करत नंबर प्लेट नसलेल्या वाहन चालकांना अडवले. यावेळी पोलिसांनी त्यांना विचारपूस केली असता त्यांनी शहरातील विविध पोलीस ठाणे हद्दीमध्ये चेन स्नॅचिंग केली असल्याची कबुली दिली आहे.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं ह्या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 77 ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः 7,18,000 रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे 6,08,000 रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.
दरम्यान चेन स्नॅचिंग करणारा हा विधी संघर्ष बालक असून त्याच्याकडून एकूण 8 गुन्हे उघड करण्यात आले आहेत. शहरातील उपनगर, म्हसरूळ, सातपूर या ठिकाणी संबंधित विधी संघर्ष बालकाने चेन स्नॅचिंग केली असून त्याच्याकडून जवळपास 7,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.